वसई पश्चिमेच्या सायलेंट पार्क परिसरातील घरफोडीनं परिसरात खळबळ माजवली. कुठलाही स्पष्ट पुरावा नसताना गुन्हे शाखा कक्ष तीनच्या पथकाने तीनशे सीसीटीव्ही तपासले, दोन सापळे रचले आणि शेवटी एका रिक्षावरील दयावान या चार अक्षरांनी गुन्हेगारांचा मागोवा सुरू झाला. नालासोपाऱ्यात शेकडो रिक्षा जडल्या. दयावान नावाच्या रिक्षेचा मालक मलंग मिळाला, पण तो गायब होता. पोलिसांनी मोबाईल सीडीआरच्या आधारे तपास सुरू केला आणि संशयित नंबर मुंबई सेंट्रल स्थानकावर एकदा सुरू झाल्याचं सापडलं. सापळा रचला गेला. कुणी हमाल, कुणी प्रवासी, कुणी बूट पॉलिशवाले बनून आठ तास वाट पाहिली आणि अखेर आरोपी मुशीर खान जेरबंद झाला. दुसरा आरोपी इम्रान शेख अंधेरीत फेरीवाला बनून पकडला गेला. ते दोघेही सराईत गुन्हेगार, आधीच आठपेक्षा जास्त गुन्ह्यांत आरोपी, मोबाईल न वापरणारे आणि चोरीपूर्वी रेकी करणारे. ही कारवाई झाली पोलीस उपायुक्त अविनाश अंबुरे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त मदन बलाळ यांच्या मार्गदर्शनाखाली. गुन्हे शाखा कक्ष तीनचं पथक, सायबर युनिट आणि महाराष्ट्र सुरक्षा बलाने दाखवलेल्या चिकाटीचं हे फलित.